नमस्कार मंडळी, तर आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील अजिंक्यतारा या गडाचे प्रवेशद्वार साकारलेले आहे. बघा किती सुंदर असं प्रवेशद्वार साकारलेलं आहे. समुद्रसपाटीपासून 3300 उंचीवर असलेलं हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि या किल्ल्यावर आपले शिवराय 60 दिवस वास्तव्यास होते. नंतर हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेलेला होता. तर बघा अशी अश्वारूढ अशी शिवाजी महाराजांची किती छान मूर्ती साकारलेली आहे.
6 महिने आपल्या पतीचं दर्शन त्यांना होत नव्हतं, पण नारी ही धर्मनिष्ठ होती. आऊसाहेबांनी काय संसार चालवला नाही काय? तिनं निष्ठेनं संसार केला म्हणून तर असा राजा तिच्या पोटी आजच्या दिवशी जन्माला आला. तृतीया फाल्गुनातली शिवछत्रपतींचा जन्मदिवस आज तो आपण साजरा करतो. पण राजाचे संस्कार तर होतेच, पण राजाला साथ देणाऱ्या मावळ्यांचे सुद्धा संस्कार होते. ज्या दिवशी महाराजांसाठी सिंहासन बनवल्या गेलं, जेवढे आता खुर्च्यांवर बसलेत ना, जेवढे आता पदाधिकारी आलेत ना, आम्हाला सगळ्यांना बोलायचंय. ज्या दिवशी 32 मणांचं सिंहासन बनलं होतं त्या दिवशी पहिली पायरी चढताना राजाच्या मनात हजार लाखो प्रश्न होते आणि पहिली पायरी चढली होती.
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सर्वांनी गजर करायचं. ओम नमः पार्वती पते, हर हर. पुरुष मंडळ हर हर.
अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्राचा इतिहास कोणी ऐऱ्या गैऱ्याने नव्हे, तर तो लिहिला हिरव्या पिवळ्या शाईने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्याच्या टापाने आणि इतिहास घडविला तो शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी.
जय. जय.
आणि इतिहास घडविला तो शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या शिवरायांना.
रयतेच्या राजाला, मुजरा त्या शिवरायांना.
शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला. परंतु शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची परिस्थिती कशी होती हो? अहो, दडपण, सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या मातीवर थया थया नाचत होती. आया बहिणींची इज्जत सुरक्षित नव्हती, मंदिरं लुटली जात होती. आणि अशा परिस्थितीत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. आणि मग जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से सांप पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो, जिसके पेट में से बापों का बाप शिवबा तैयार हुआ था, बापों का बाप शिवबा तैयार हुआ था.
तर बघूया आपण या ठिकाणी दिबी माते साहेबांचे इथे सन्मान होतोय सरपंच वावंजे. तर आपण बघतो या ठिकाणी नमस्कार ठाणा जिल्हा एक म्हटलं की आपण बघूया त्याच्यामध्ये पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, ती बरीच प्रभाग येतात आणि ठाणा म्हणलं की अगदी आपण बघतोय आनंद दिघे साहेब हे महत्वाचं आहे. त्यामुळे सुनील भुयार आदरणीय सुनील जे भुयार, हां ते स्टेजवर माईक नाही हा मयुरी शिनारे, हा मयुरी शिनारे आपण स्टेजवरती जायचं आहे, याला आपण तुला भाषण करायचं आहे. मयुरी शिनारे आपण स्टेजवरती जा.